साईज आहे. काय बात आहे भाई, पाऊस पडायला आला आणि मोहर कुठला येतोय नवीन नवीन. आपण माकडांनी खाऊन फेकला. चल जाऊन दे बाजूला. बऱ्यापैकी आंबे काढलेले आहेत, तर भरायला सुरुवात करू जे जे जमा केले. नमस्कार मित्रांनो, मी सचिन, sachintfk चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. तर आज आपण आलेलो आहे आपल्या आंब्याच्या बागेमध्ये आंबे काढायला. तर आंबे काढायला सुरुवात झालेली आहे. घरामध्ये आंबा क्या जमा साईज आहे. झाड घेतलाय, चला काढूया. आला आला आला, एक तर आला, दुसरा की. चला जमा. 1 2 3 आला. चल भेंडी पडलाय, पिकलेला आहे का नाही? नाही, कच्चा आहे. झाडाखाली खूप पिकलेले आहेत, बघूया. हा एक पिकलेला आहे, मला टोच मारले कोणतरी. हा चांगला आहे, आपण पडलेले पडलेले पडले सगळे साईडला घे. हा पण पडला, आपण पडलेला आहे. हा खाऊन फेक, आपण माकडांनी खाऊन फेकला. चल जाऊन दे बाजूला. हा पण माकडांनी खाऊन संपवलाय, आपण संपवला. इतका बाकी आहे का? दात मारलाय, चला जाऊन दे. आणि कुठे काय आहे? संपवले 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 संपवले. बऱ्यापैकी आंबे काढलेले आहेत, तर भरायला सुरुवात करू जे जे जमा केले ते. चला जमा करा. जमा करतोय, आता काढले ना. चला आता पाऊसाचं वातावरण झालेलं आहे. बऱ्यापैकी आंबे काढले, पिशवीमध्ये भरतोय. चला कुठे कुठे काय काय अजून काढून ठेवले स्पॉटवरती जाऊया आणि आंबे आपण म्हणजे काढून ठेवले साईडला ते कलेक्ट करूया.
अच्छा, हमको सिखा रिया है।
साईडला ठेवलेत ते, चला आठवत नाही आता कुठे कुठे काढून ठेवलेत.
50 रुपया कट ओवर एक्टिंग के वजह।
अर्धे मुर्धे कच्चे पिच्चे पडलेले आहेत, ते पक्ष्यांना ठेवून देऊ, त्यांना पण काहीतरी खायला.
कभी कभी लगता है कि आप उन्हीं भगवान हैं।
का सगळे? चला पटापट, पाऊस येईल पाऊस येईल. चला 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 काही, चलो अंदर चलो अंदर. बऱ्यापैकी माल जमा झाला आहे. चला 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 चला.
चल ये, तू काय थांबला, चल. एक स्पॉट कुठे कुठे कुठे? हो, सापडले. नाही, हा ते दोन पडलेले आहेत, ते बाकीचे भरायचे. चला चला चला, भंगारवाला फील यायला लागला मला. चल.
यही नहीं, अभी और सुनिए.
आता भरू, प्रॉपर बांधू, डोक्यावर घेऊया आणि मग जाऊया. चला तर आपण चाललोय परत आपल्या बागेमध्ये. प्रकाश काका आलेत, जरा वरचे वरचे आंबे राहिले होते शेंड्याचे, आपल्याला काय झाडावर चढता येत नाही. लांब लांबचे जे आंबे आहेत ते काय आपल्याला काढून देणार आहेत. आपण निघालो परत आपल्या बागेमध्ये. चला आता बागेच्या इथे पोहोचलेलो आहे. या साईडला देखील वळणाची झळक लागलेली आहे, हे पण जळायला. पण आपण इथे बागेच्या साईडने जागा साफ करून घेतली होती लांबपर्यंत, त्याच्यामुळे आग का आली नाही. थोडीफार इथे पानं करपली आहेत काजूची. हे आपलं बेड आहे, आतमध्ये गेले प्रकाश काका आणि संदीप गेले आतमध्ये अगोदर. तर चला मग आपण बेडात एंटर करूया. बागेमध्ये एंट्री केलेली आहे. क्या बात, मस्त ऊन पडलं आता. तिकडे आंबे काढायचं काम चालू आहे. या साईडला अजून काजू आहे ते.
वापिस रख उसे.
काजूला काजू हे नंतर आपण जमा करू संध्याकाळी येऊन. सध्या आंबे काढायला आलं तर हे राहून साईडला काजूची बोंडाच्या बोंडा लागली मस्त भरलं काजू. मे महिन्याचे शेवटचे 2-4 दिवस आहेत तरी पण अजून काजू लागले झाडावर. हा कच्चा लागलाय. घ्यायची बी आपल्या कामाची आहे, जमा करा.
इन छोटे मोटे प्रोग्रामों से कितना कमा लेते हो?
अशा प्रकारे काजूंना पण खूप काजू लागलेले आहेत अजून. बऱ्यापैकी मोर पण येतो. मोर काय बात आहे भाई, पाऊस पडायला आला आणि मोर कुठला येतोय नवीन नवीन.
इसकी गारंटी मैं नहीं दे सकता.
काय पण काय चाललंय काय समजत नाही निसर्गाचं.
तर आता हे काजू कधी काढायचे बघूया, संध्याकाळी नाही तर उद्या काढायला लागते. मला वाटतं काजू जरा लेट बिया झाले होत्या ते वाटतं. त्या साईडला पण बी पडलेली आहे. भेंडी पिकायला लेट लागले वाटतं. यावर्षी सगळंच लेट दिसतंय.
हम मालूम है तेरे बाप को मत सिखा.
या साईडला पण आहेत फोकस, काय कच्च्या आहेत, मस्त मस्त लटिंगण लागलेले आहेत. डोंगरे बिंगरे चुसत बसत आहेत काजूचा रस. हा बघ. चला आता आंबे आपण घरी आणून ठेवलेले आहेत. आंबे आपण आता घरी आणून ठेवलेले आहेत.